बांबूची लागवड आता सहजगत्या करून त्यापासून भरघोस उत्पन्न घेऊ शकताय, याची तुम्हाला कल्पना आहे का? चला तर मग जाणून घेऊया. चला तर मग त्याचे पर्यावरणीय फायदे पाहूया. वाढत्या वातावरण बदलाकरिता मोठ्या प्रमाणात जबाबदार असणारा कार्बन डायऑक्साईड हा घटक बांबू ही वनस्पती इतर झाडांच्या तुलनेत शोषून व साठवून ठेवते, म्हणजेच कार्बन सिक्वेस्ट्रेशन करते. तसेच 35% ऑक्सिजन वातावरणामध्ये उत्सर्जित करते. मृदेची धूप होण्यापासून बचाव करते, तसेच भूजल पातळीमध्ये वाढ करते. बांबूचे आर्थिक फायदे. परिपक्व बांबूपासून फर्निचर, हँडीक्राफ्ट इतकेच नव्हे तर कपडे बनवण्याकरिता सुद्धा वापर केला जातो. अपरिपक्व बांबूपासून ड्रॅगन फ्रूट, टोमॅटो यांसारख्या पिकांना आधार देण्याकरिता वापरला जातो. नवीन कोंबापासून खाद्यपदार्थ बनवले जाते, तसेच इथेनॉल बनवण्याकरिता सुद्धा बांबूचा वापर केला जातो. आता तुम्ही नॅशनल बांबू मिशन, मनरेगा, अटल बांबू समृद्धी योजना, पोखरा यांसारख्या योजनांना अप्लाय करून शासन मानधनाचा लाभ घेऊ शकता. आपल्या महाराष्ट्र शासनाने सुद्धा याचे पर्यावरणीय व आर्थिक फायद्यांचा आढावा लक्षात घेता माननीय मुख्यमंत्र्यांनी Task Force on Environment and Sustainable डेव्हलपमेंटद्वारे बांबू लागवडीस प्रोत्साहन दिले आहे. कमी पाण्यामध्ये जगणाऱ्या व कमी देखभाल करावी लागणाऱ्या बांबूची लागवड तुम्ही कुठे करू शकता? कोरडवाहू जमिनीवर किंवा पडीक जमिनीमध्ये, शेतामध्ये किंवा शेताच्या बांधावर, रस्त्याच्या कडेला किंवा नदी किनारी या बांबू प्रजातींची लागवड केली जाऊ शकते. पावसाळा हा लागवडीसाठी उत्तम ऋतू आहे. बांबू हे रायझोम, रोपटे, बीज, पेर इत्यादींपासून पुनरुत्पादित केला जातो. बांबूची लागवड ही व्यावसायिक हेतूने केली जाणार असेल तर त्याचे रोपटे टिश्यू कल्चर लॅबमधून घेण्यास सूचित केले जाते. चला तर मग हे हिरवं सोनं पिकवून पर्यावरणाचा ऱ्हास रोखू व शाश्वत जीवन जगण्यासाठी एक पाऊल उचलू.